ए Nandu longaleचा बापा आलाय.
ती पोरा घेते
किती बारा
ए, तुला दिलाय का त्याला दिलाय?
एवढी नव्हती घ्यायची होती.
जास्त.
एक एक हा.
दोनशे लाईन पाहिजे इकडं, दोन पाहिजे.
थांबा.
अरे देवा.
भाकरी आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
दोन बॉक्स तरी तसं व्हायला पाहिजे.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी, आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
पडला पडला. दे ना मला तो. नाही नाही मला.
पोरांना जशी प्रॅक्टिस आहे गाण्याची त्याच्यानुसार नाचत्यान ना तशी गाण्याची याच्यावरती काहीच नाही.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
हा, आयले आता मेसेज चालूच आहे.
अरे, त्याने नेट बंद करायला पाहिजे.
तुला आवाज देऊन जा ना.
डाउनलोड करून ठेवायला पाहिजे गाणी सगळी.
एवढा शहाणा शिकल्या सवरलेला पोरगाला समजू शकत नाही. अडाणी एखादा असता तर गोष्ट निराली आहे.
जगू सारखा.
कदाचित त्याने गाणी ऑनलाईन लावली असतील म्हणून नेट चालू असेल.
सायलेंट करून ठेवा.
सायलेंट केला तरी आवाज हे होतो.
त्याला पर्याय नाही ना, पण या आवाज येणार.
असे आहे ना, ऑनलाईन लावून जमल का? नेट गेला तुझा, मग काय करशील?
मग.
तेच तर.
ऑनलाईन नाही, गाणी त्यांनी सर्च केलेली गाणी आहेत.
डायरेक्ट म्यूट करून ठेवायचा, नोटिफिकेशन ऑफ.
पोरांना मजा वाटली पाहिजे रे नाचायला पण.
नोटिफिकेशन ऑफ करून ठेवायचा.
दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी, दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी, आम्ही जात.